वार्ता घ्नाचे नवे परवे प्रेम कृपा घंटे लढके मान मुक्ताचे जय देव जय देव जय मंगल मूर्ते जय मंगल मूर्ते दर्शन मात्रे मान कामाना परसे जय देव जय देव कविता भोरा गो रे कुमरा

येण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला त्या प्रमुखबद्दल सर्व प्रथम ट्रोस्टचे अध्यक्ष सुनील वासने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मी मनापासून धन्यवाद देतो आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुण्यामध्ये उपस्थित असताना सर्व मानाच्या गणपतीचे दर्शन घेत असतानाच श्रीमंत डब्ल्यू श्री गणपतीचे दर्शन घेण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला त्या ट्रस्टच्या सर्व सभासदांना सर अध्यक्ष आमचे सहकारी सुनील रासने यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने भारतात आणि महाराष्ट्रामध्ये ज्या अगदीशे खानुवाई गणपतीचं नाव घेतलं जाते त्याचा जा खरोखर मानाचा गणपती म्हणून आणि नवसाला पावणारा गणपती गणपती म्हणून त्यांना संबोधण्यात ता येतो भाविकांना शुभेच्छा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या निमित्ताने मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना सुख शांती समाधान व तसेच चांगले आरोग्य लाभो अशी मी गणराया चर्चित प्रार्थना करतो जय अन्नाबन सोड